तर मित्रांनो, कोकण जेवढा दिवसात सुंदर दिसतो तेवढा रात्री पण भयानक आहे. तर आज आम्ही तुमच्या समोर कोकणातली एक स्टोरी घेऊन येत आहोत. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. तुमच्याकडे पण स्टोरी असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर चला वळूया आपण स्टोरीकडे. तर मित्रांनो, अनिल नावाचा मुलगा खूप दिवसांनी तो गावाला चाललेला त्याच्या काकांच्या घरी आणि तो दहा पंधरा वर्षे अगोदर काकांच्या घरी गेलेला. त्यानंतर परत तो पंधरा वर्षाच्या नंतर त्यांच्या काकांच्या घरी चाललेला. मावशीला फोन वगैरे केला का मी येणार आहे. मावशी बोलली ठीक आहे. अनिलने दुपारची बस पकडली आणि कोकणात जायला निघाला. दुपारची म्हणजे तरी पाच सहा वाजताची बस पकडलेली आणि कमीत कमी तो अकरा साडे अकराच्या टायमिंगमध्ये तो गावात उतरला. आता गावातून त्यांच्या काकांच्या घरी जायला कमीत कमीत वीस पंचवीस मिनटं लागत होते. रात्रीचा काळोख आणि खूप अंधार होता. रात्रीच्या अंधारात अनिल काकाच्या घराच्या दिशेने निघाला. आता रात्रीचा टायमिंग होता, ते पंधरा वर्ष अगोदर आलेला तेव्हा त्याने घर बघितलेले, पण त्याला एवढं माहीत होतं का वड्याच्या त्या पलीकडे काकाचं घर आहे. आता गावाला जाताना अंधार वगैरे असला तर ऑब्व्हियसली कोणीही घाबरतं. तसाच अनिलच्या मनात पण थोडी थोडी भीती निर्माण झाली. अनिल आता वेगळे वेगळे विचार करू लागला. पण ओढा क्रॉस करायच्या अगोदरच त्याला एक आजी दिसली. आजीला विचारले, काय हो, माझे काका सखाराम कुठे राहतात आणि त्यांचं घर कुठे आहे? आजी म्हटली, चल बाळा मी घेऊन जाते. पण आजी त्याला वड्याच्या पलीकडे नाही पण वड्याच्या खालच्या साईडला घेऊन जायला लागली आणि तो पण त्याच्या आ त्या जे आजी होते त्यांच्या संगती जायला लागले. पण त्या साईडला एकही घर नव्हते, म्हणून अनिल हे सगळं बघून त्या जागेवर थांबला आणि आजी चालत चालत पुढे जायला लागली. आता अनिलला काहीतरी वेगळे वाटायला लागले की खालच्या साईडला तर एकही घर नाही आणि आपल्या काकाचं घर वड्याच्या पलीकडे.
तर ही आजी आपल्याला कुठे नेते हा विचार त्याच्या मनात निर्माण झाला. आणि अनिलने आजीला पुढे जाऊन दिले आणि अनिलने कसाबसा तेवढा ओढा क्रॉस केला. आता ओढा पुढे जाऊन क्रॉस केल्यामुळे अनिल कन्फ्यूज झाला का आता काकाचं घर कोणत्या दिशेला आहे. आणि रात्री जसे सगळ्यांचे घरांचे दिवे किंवा लाईट वगैरे सगळे बंद असते. अनिल खूप कन्फ्यूज झाला, पण कसाबसा तो वड्याच्या त्या साईडला जे घरं होती त्या साईडला जायला निघाला. खूप घाबरलेला होता, कारण कोकणामध्ये जे horror story असते तेही त्याच्या मनात स्टार्ट झाली, असं असतं तसं असतं आणि खूप काही काही विचार तो करू लागला. नंतर तो जसा पुढे पुढे जायला लागला तर एका घरामध्ये त्याला दिवेचा प्रकाश दिसला. अनिलने विचार केला, चला आपण त्या घराच्या दिशेने जाऊया आणि तिथे विचारूया आपल्या काकाचं घर कुठे. कारण जेव्हा तो पंधरा वर्षे अगोदर आलेला तेव्हा तिथे कमी घरं होती, पण आता पंधरा वर्षाच्या नंतर खूप काही बदल झालेला, खूप घरे होती. म्हणून अनिल कन्फ्यूज झाला आणि तो त्या घराच्या दिशेने निघाला. जोरात जोरात पळाला घराच्या दिशेने आणि दारं ठोकू लागला, कारण त्या आजीचा जे अनुभव होता, त्याच्या संगती घडलेली घटना, त्याला भीती वाटायला लागली की ही आजी कोण होती आणि मला वड्याच्या खालच्या साईडला का नेत होती, ते त्याच्या डोक्यात यायला लागलं. आणि जेव्हा तो घराच्या दिशेने निघाला तेव्हा मागून आजीचा आवाज आला की वाचलास वाचलास, माझ्या संगती आला असता तर कधीच गेला असता तू. आणि हे आवाज ऐकून अनिलची खूप टराकली. अनिल घराच्या दिशेने धावला, धडाधड दार ठोकू लागला आणि मग दार उघडते तर त्यांनी त्या काकांना विचारलं, काका माझे काका इथे राहतात, त्यांचं नाव सखाराम आहे. तर काका बोलले, हो इथे पुढच्या चाळीमध्येच ते राहतात, पुढचं घर दुसरंच घर आहे. काका बोलले, तू कोण? तर ते बोलले, मी त्यांच्या माझी मावशी इथे राहते आणि मी त्यांच्या बहिणीचा मुलगा आहे. मग काका बोलले, तू का एवढा घाबरला आणि तू असं म्हणजे तुझं अंग का थरथरते? तर मग अनिल बोलू लागला का मला वड्याच्या तिथे एक आजी भेटली आणि ती मला ओढ्याच्या खालच्या साईडला घेऊन चाललेली, पण मला थोडा डाऊट वाटला म्हणून मी आजी संगती न जाता मी पटपट ओढा क्रॉस करून यायला लागलो घराच्या दिशेने. तेव्हा मला मागच्या साईडवरून आवाज आला. मग काका बोलले, तू शांत हो. आणि थोडं पाणी दिलं काकाने त्यांना आणि मग काकाने त्यांना त्यांच्या घरी नेऊन सोडलं. तर मित्रांनो, ही होती आजची स्टोरी. कशी वाटली? आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवी व्हिडिओसाठी. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.